आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपजिल्हा रुग्णालय कळंबणी अनागोंदी कारभारामुळे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी संजय आखाडे यांचं आमरण उपोषण.
कळबणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये जवळपास एक वर्षभरामध्ये एक भोंगळ कारभार चालू आहे की जो काय 100 बेडचं हे हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलमध्ये किमान 14 डॉक्टर पाहिजेत, परंतु इथं एक साधारणतः एक 2 ते 3च डॉक्टर आहेत आणि एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, तो पण
त्यामुळे पुढच्या वेळेला चिठ्ठीवर उडवा म्हणून चिठी चिट्ट्या टाका. तिथंच डायरेक्ट आहे.
काय होतं आकड्यासारखं एकदाच ओपन का क्लोज.
3 तालुक्यासाठी एक आहे.
ओपन क्लोज हा चिट्ट्या उडवायच्या.
त्याच्यामुळे जे ग्रामीण भागातून जे गर्भवती स्त्रिया येतात त्या स्त्रिया त्यांना तिथं ती सेवा भेटली जात नाही.
तिथे उडवल्या, हा ओपन हा क्लोज.
आणि तिथलं जे रॅकेट आहे कळबणी हॉस्पिटलचं ते प्रायव्हेट डॉक्टरना रेफर करतात, यांची कमिशन असतात आणि तिथं प्रायव्हेट डॉक्टरला गेल्यानंतर ग्रामीण भागातली मग ते सिजर केलं जातं, 50 ते 60 हजार रुपये तेवढा खर्च होतो आणि त्याच्यामधलं ह्यांना पण कमिशन भेटतं.
आम्ही येतो तिकडं.
म्हणून जे काही ग्रामीण भागातून येतात ते प्रायव्हेट डॉक्टरना रेफर करतात. त्याच्यानंतर औषध साठा हा कळबणी हॉस्पिटलमध्ये पुरेसा नाही आहे, तो पूर्ण झाला पाहिजे. तिथं भूलतज्ञ नाही आहे, तो एक तिथं हॉस्पिटलसाठी भेटला पाहिजे. आणि ग्रामीण भागामध्ये जे काय एखादी रुग्ण जर मृत पावला तर त्यांना ग्रामीण भागामध्ये जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स सेवा नाही, ती त्वरित चालू करावी. त्याच्यानंतर MRI आणि CT scan या ज्या मशिनरी आहेत त्या ताबडतोब चालू करण्यात याव्या.
या मागणीसाठी उपोषण आहे.
या मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मी उपोषणाला बसलेलो आहे.
संजय आखाडे यांच्या उपोषणाला यश. खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या उपोषणाला वरील सर्व मागण्या मान्य करत प्रशासनाने सहकार्य दर्शवत लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले.